स्वस्ति श्री वटेशु जो लपोनि जगदाभासु, दावी मग ग्रासू प्रगटला करी. स्वस्ति श्री वटेशु जो लपोनि जगदाभासु, दावी मग ग्रासू प्रगटला करी. चांगदेव महाराज माऊली महावैष्णव ज्ञानोबरायांचा अवतार लक्षात घेऊन चारी भावंड अवतारी आहेत हे जाणून आणि माझ्याकडे काहीतरी कमतरता आहे. 6 शास्त्र, 4 वेद, 18 पुराण, 14 विद्या, 64 कला, योगाचा परिपूर्ण अभ्यास, 6 महिने संकल्प समाधी, एवढं सगळं, शिवाय यमाला काळाला हुलकावणी देण्याचं तंत्र, मरणाला हुलकावणी देण्याचं तंत्र अवगत होतं, पण मरण टळलं नव्हतं, मरणाचं भय गेलं नव्हतं. आणि ही कमतरता माझ्याकडे आहे. 1400 वर्ष आयुष्य मिळून सुद्धा, सर्व भौतिक आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करून सुद्धा मी कुठेतरी कमी आहे, माझ्यामध्ये कुठेतरी कमतरता आहे. समाधीमध्ये गेल्यानंतर मी आत्मा आहे हे ज्ञान त्यांना होतं, मी या देहापासून वेगळा आहे असं परिपूर्ण ज्ञान होतं. मी देह नाही, देहापासून वेगळा असलेला मी आत्मा आहे असं ज्ञान झालं होतं. पण समाधी उत्थान पावल्यानंतर पुन्हा जगत सत्यत्वाचे संस्कार, पुन्हा मरणाचं भय, पुन्हा देहाची आसक्ती, पुन्हा गुरुपदाची आसक्ती, पुन्हा मान सन्मान, पुन्हा सगळं जसंच्या तसं. म्हणजे.